संपूर्ण देशाचा तारणहार म्हणजे शेतकरी राजा आणि या शेतकऱ्यांचा तारणहार म्हणजे बैल आणि म्हणूनच बैलपोळा हा बैलांच्या सन्मानार्थ अति उत्साहात साजरा केला जातो. मूकनायकच्या दर्शकांनो, स्वाती जमदाडेचा आपणास नमस्कार. चला तर पाहूयात ISAPUR येथील पोळ्याविषयीची एक विशेष बातमी. दर्शकांनो, तालुक्यातील ISAPUR या गावी पोळा हा सण अति उत्साहात साजरा करण्यात आला. मेढीचे पूजन हरिभक्त परायण व्यसनमुक्ती सम्राट मधुकर खोडे महाराज यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी तंटामुक्ती अध्यक्ष ज्ञानेश्वर खोडे खोडे महाराज, सरपंच गजानन गावंडे, पोलीस पाटील ओम खोडे तसेच ग्रामपंचायत सदस्य व गावातील नागरिक उपस्थित होते. तर चला पाहूयात या सोहळ्याच्या माध्यमातून.
आरामशीर वाटून द्या. हो, फार फार खाली.
समर्पयामि, आवाहयामि, आसनं समर्पयामि, पादयोपाद्यं समर्पयामि, पयादिपञ्चामृतस्नानं शुद्धोदकस्नानं समर्पयामि, गन्धं समर्पयामि, हरिद्रादि सौभाग्यद्रव्यादि कुङ्कुमं समर्पयामि, अलङ्करणार्थे अक्षतादि समर्पयामि, अक्षतालङ्कराशूला कुङ्कुमे अक्षतादि समर्पयामि, पुष्पमाल्यादि मालिकादि.
अशाच बातम्या पाहण्यासाठी, अन्यायाविरुद्ध वाचा फोडण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी, अडीअडचणीसाठी पाहत राहा Muknayak news channel. सदैव आपल्यासोबत आहे. धन्यवाद.